Audio Jungle. Audio Jungle.
माणसांनी निष्ठेनं चांगलं काम केलं, मात्र कुठल्याही पदाची अपेक्षा केली नाही. अशा पद्धतीचे शिवसेनेचे आत्ताचे उमेदवार सत्यजित आबा असतील, डॉक्टर सुजित मिणचेकर असेल, आम्ही असू, पक्षाकडं काही मागितलं नाही, निष्ठेनं काम केलं. ज्या ज्या वेळेला पक्षाने काही जबाबदारी टाकली त्या त्याला प्रामाणिकपणानं ती जबाबदारी पेलण्याचं काम केलं. आणि या तमाम हातकणंगले मतदारसंघातल्या माता भगिनींनी पाच वर्षापूर्वी अशाच पद्धतीचं मतदान केलं होतं ताकदीनं, आणि ज्यांना निवडून दिलं दुर्दैवानं ते आपल्याला सोडून गेले. आजही तेवढ्याच ताकदीनं हा सगळा मतदार मतदानाच्या तारखेची वाट बघायला लागला. गेल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून जेवढी आमची पिळवणूक झाली नव्हती तेवढी सगळी पिळवणूक मागच्या दहा वर्षामध्ये आपण निमूटपणे सहन करायला लागलो. दैनंदिन गरजेच्या वस्तूपासून ते अगदी स्मशानात पोचण्याच्या वस्तूपर्यंत सगळं सगळं महाग करून टाकलं. आमच्या रोजीरोटीचा पत्ता नाही. आम्हाला मध्ये वाडी वस्तीवरच्या छोट्या झोपडीपर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. हा आपला सुजलाम सुफलाम तालुका कशा पद्धतीनं केंद्राच्या आणि राज्याच्या धोरणातनं आमच्या प्रपंचावरती राख रांगोळी व्हायची वेळ आल्या. ताई, या शहरातला सगळ्यात मोठा मुद्दा आहे झोपडपट्टीतला. या ठिकाणी या लोकांनी जी गेल्या साठ सत्तर वर्षापासून रहिवासाच्या निमित्तानं झोपड्या बांधलेल्या आहेत, घरं उभारलेली आहेत, त्यांच्यावरती उद्याच्या काळामध्ये आपल्याला शाश्वत अशा पद्धतीचं धोरण घेऊन या सगळ्या लोकांना जग-, जगण्याचा आधार द्यायचा आहे. त्याचबरोबर मगाशी एक चिठ्ठी आली, कोल्हापूरच्या सभेमध्ये आमच्या सगळ्याच पत्रकार मित्रांना साधी बैठक सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. ही सुद्धा गोष्ट दोस्तांनो वेदनादायक आहे. खरं म्हणजे यानंतरच्या भाषणामध्ये सुषमाताई सगळ्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करतील, तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्यांना चांगल्या पद्धतीचा वेळ मिळावा म्हणून आपण तर नेहमीच बोलणारी माणसं आहे. ताईंचं आगमन कित्येक दिवसानं कित्येक कालावधीनंतर झालंय. निश्चितपणाने त्यांना न्याय देऊया वेळेच्या माध्यमातून. पुन्हा एकदा सर्वांना आपल्याला.
तेजस तुराणे आणि.